नमस्ते. तर आज आपण मसाला दूध करणार आहोत. तर मसाला दूध एकदम आपण सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर घरात जर ड्रायफ्रुट्स वगैरे नसतील तरीही तुम्ही मस्त असं मसाला दूध करू शकता, अगदी सोप्या पद्धतीने. तर हे मसाला दूध शक्यतो कोजागिरी पौर्णिमेला वापरलं जातं, म्हणजे सर्वांच्याच घरी बनलं जातं 100%. तर आणि असंही जर पिऊ वाटलं तर असंही बनवतात बरेच जण. तर आम्ही आज माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी आज मसाला दूध करत आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे मसाला दूध कसं करायचं ते. तर चला आता रेसिपीला आपण स्टार्ट करू. मी इथे मसाला दूध करण्यासाठी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे मी पॅकेटमधलं दूध घेतलेलं आहे. तर आता हे दूध मी पातेल्यात काढून छान असं आटवून घेणार आहे. तर हे 1 लिटर दुधाचं मी 0.75 लिटर दूध करणार आहे. हे दुधाचं छान असं उकळून चमच्याने ढवळत ढवळत असं आटवून घ्यायचं. जेवढं दूध आटेल तेवढं दूध खूप छान लागतं. तर आता यामध्ये मी चवीला लागेल एवढीशी साखर टाकलेली आहे. तर मी इथे 1 पेला साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्यानुसार कमी जास्त तुम्ही साखर करू शकता. तर इथे हे बघा, हे दूध असं छान ढवळत ढवळत असं हलवून थोडंसं आटवून घ्यायचं. हे बघा, छान अशी उकळी येत आहे दुधाला. दूध असं थोडंसं आटवल्यावरती खूपच छान चव लागते. तर आपण खव्याचा वापर करणार नाही, त्यामुळे थोडंसं दूध आटवूनच घ्यायचं. तर मी इथे थोडंसं कच्चं दूध घेतलेलं आहे, अर्धा पेला कच्चं दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. तर इथे मी खवा वापरत नसल्यामुळे मी इथे कस्टर्ड पावडर वापरत आहे दूध घट्ट होण्यासाठी थोडंसं. आणि कस्टर्ड पावडरमुळे दुधाला चव पण खूप छान येते. तर हे दूध मी आपण तापवलेल्या दुधामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि छान असं ढवळत राहायचं दूध, म्हणजे कस्टर्ड पावडरच्या गाठी होत नाहीत. नाहीतरी नाही हलवल्यावरती म्हणजे नाही ढवळल्यावरती गाठी होतात कस्टर्ड पावडरच्या, त्यामुळे असं ढवळत राहायचं. हे बघा, असं मस्त असं ढवळत राहायचं. आता दूध छान आटलं गेलं आहे. आता यामध्ये आपण दूध मसाला टाकून घेणार आहोत. तर हा मी सुहानाचा दूध मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो. तर मी इथे 1 पॅकेट सुहानाचा दूध मसाला घेतलेला आहे. हे बघा, हे दुधामध्ये टाकलेलं आहे.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, टाकल्या टाकल्या दुधाला कलरही किती मस्त आलेला आहे. यामध्ये केशर, काजू, बदाम, वेलची असल्यामुळे दुधाला चव आणि सुगंधही खूप मस्त येत आहे. हा बघा, कलर किती मस्त आलेला आहे आणि दूध घट्ट झाल्यामुळे किती छान दिसत आहे. हे बघा, आता आपलं दूध तयार झालेलं आहे. मस्त स्पेशल मसाला दूध, कोजागिरी स्पेशल. हे बघा, अगदी सोप्या सिंपल पद्धतीने आपण मसाला दूध तयार केलेला आहे. तर हे बघा, मस्त असा कलरही आलेला आहे. हा बघा, किती मस्त दिसत आहे दूध.
तर हे बघा, आता आपलं मसाला दूध तयार झालेलं आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने, जास्त सामानही लागलं नाही आणि अगदी टेस्टी खूपच मस्त तयार होतं दूध. तर अशा पद्धतीचं मसाला दूध नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि मुलांनाही जरूर करून द्या अशा पद्धतीचं मसाला दूध. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे दुधाला. अशा पद्धतीचं दूध नक्की करून बघा.
तर मी इथे काही फोटोज ठेवले आहेत आठवणीच्या स्वरूपात. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.